आज परळी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीच्या उमेदवार पद्मश्री धर्माधिकारी आमचे बाजीराव धर्माधिकारी यांच्या सुविध पत्नी त्यांना त्यांचं नावाबरोबर पद्मश्री मिळालेलीच आहे आता तुम्ही विजयाबरोबर द्या आताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते आपल्या सर्वांचे लाडके परळीचे आमदार माझे बंधू धनंजय मुंडे आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर कारण माझ्याकडे आता फार कमी वेळ आहे आणि त्यामुळे कमी वेळेमध्ये मला पेपर लिहायचा आहे सर्वांची मी क्षमा मागते एवढ्या मोठ्या संख्येने या माझ्या नजरेपर्यंत दिसतात तितके दिच्टे लोक समोरच्या बाजूला या गल्लीमध्ये या गल्लीमध्ये मागच्या बाजूला मंडळी युवा बांधव आणि खास करून इतक्या संख्येने जमलेल्या माझ्या माता भगिनी लोक हे सगळे जण समोर उभे राहिल्यामुळे तुम्हाला दिसत नव्हतं त्याबद्दल पण मी तुमची क्षमा मागली धनंजय भाऊने खूप खूप विस्तृत मार्गदर्शन केलं या परळीमध्ये जन्म माझा झाला या परळीत मी लहानाची मोठी झाले सर कन्या शाळेत शिकले सरस्वती शाळेत शिकले आणि नंतर मुंडे साहेब मंत्री झाल्यावर मुंबईला शिफ्ट पण परळीशी नातं कायम राहील आणि हे नातं मी परळीची पहिली परळी आसंग झाल्यावर पहिली आमदार बनण्याचा मान तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मुंडे साहेबच्या पुण्य आहे मला मिळाला दुसऱ्यांदाही मी आमदार झाले पण माझे वडील माझ्याबरोबर नव्हते आणि तिसऱ्यांदा तुम्ही तुम्ही मला आमदार न करता अनुभव ला अमकार मग आम्ही म्हणलं आता हे आपण खोखून करण्यापेक्षा एकाचा हा विषय मिटवला पाहिजे त्यामुळे योगायोगाने आमची युती झाली राष्ट्रवादीची आणि भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रामध्ये आणि धनंजय माझा भाऊ हे सिटिंग आमदार असल्यामुळे ही जागा आता काय करायची शेवटच्या पर्यंत आमचं चाललं होतं पण मी एका शब्दाने त्याचा विषय नाही घेतला म्हणून आता धनंजयकडे राहू द्या कारण आमच्या आता इच्छा आहे की आमच्या युद्धामध्ये मोठे मोठे दोन राजे जेव्हा लढतात तेव्हा खूप सैन्य करत असत खूप कुणाचाच फायदा होत नाही म्हणून आम्ही ठरवलं आपण युद्ध करण्यापेक्षा आप एक आपण एकत्र राहिलो तर आपलं आपण जिंकून जिंकू जीकु, परळी जिंकेल परळीचा विकास जिंकेल आणि परळीचं भविष्य आपण हे गणेश संस्कार आहे इथे मुंडे साहेबांची प्रत्येक सभा व्हायची ते मुंडे साहेबांचं परळी आहे प्रत्येक सभेतून आम्हाला विजयाचा आशीर्वाद मिळाला आणि आपण नेहमी प्रार्थना करतो आपल्या कल्याणम आपण रोज संध्याकाळी म्हणतो आपण ईश्वराला सांगतो हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे दे आरोग्य सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव माझा साधा गणित आहे मला एखादी प्रश्न विचारला फार मोठ्या माध्यमातल्या अत्यंत मोठ्या व्यक्तीने की एवढा संघर्ष एवढ्या खोट्या गोष्टी तुझ्या बाबतीत घडल्यावर काय करते मी एवढंच सांगते की मी सत्य बोलते ते कडू वाटलं त्याला वाटू द्यावं कारण जो असत्य असतो त्याला कडू वाटत असतो त्याला ते कोणच वाटत त्यामुळे क्षमा असली पाहिजे कारण क्षमेसार क्षमा ईश्वराने सांगितलं क्षमा करा यांनी मला त्या वर्षी असं म्हणला होता यांनी माझा आरोप केला होता तो मला भांडला होता या कुठल्याही गोष्टी न मानता क्षमाशील राहिलो तर आपण पुढे जात असतो आणि म्हणून या दोन गोष्टी घेऊन मी जीवनामध्ये काम करत असते आणि मी कधीही मनामध्ये द्वेष ठेवत नाही आणि कधी सुडाचं राजकारण मी करत नाही माझ्या आवडलांनी गोपीनाथ मुंडे साहेबांनी मला शिकवलं बेरजेचं राजकारण करायचं आणि परळीच्या विकासाची बेरीज म्हणजे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे आणि एकत्र येणं हे राजकारण आपलं आम्ही करतो

सगळीकडे विश्व दारिद्र्य आपण सोन्याने स्वतःला म्हणून घेतलं तर लोक आपल्याकडे संतापन करतात त्यामुळे आपल्या आजूबाजूचे लोक सुखी राहायला पाहिजे त्यांच्या हातामध्ये किमान त्यांना आवश्यक त्या गोष्टी पाहिजे दे। त्यांना अन्न पाहिजे वस्त्र पाहिजे निवारा पाहिजे रोजगार पाहिजे या सगळ्या गोष्टी जर दिल्या तर आपोआप गोष्टी सगळ्यांसाठी चांगल्या होतात मला जर एका तराजूमध्ये कोणी करोडो रुपयाची संपत्ती ठेवली आणि एका बाजूला सन्मान ठेवला तर मी नेहमी सन्मान निवडलाय आणि तो सन्मान माझ्या परळीला मिळावा ती माझी इच्छा आहे तो सन्मान आपण आमच्या पद्मश्री आणि त्यांच्या समवेत उभ्या असलेल्या कमळाच्या घड्याळीच्या चिन्हावरच्या आणि चिन्हावरच्या सर्व उमेदवारांना द्या अशी हात जोडून मी आपल्याला विनंती करते परळीचा विकास आधी काय झालं नंतर काय झालं याच्यात न जाता इथून पुढे कसा होईल जर एका शब्दात सांगायचंय अक्षरशः आपल्याला विश्वास नाही बसणार चांगला विकास जिल्हा परिषद पासून सुरू झालं मी डायरेक्ट आमदार झाले आणि या परळीमध्ये पहिल्यांदा नगर उत्थान असेल बायपास असेल परळीच्या पाणी पुरवठ्याच्या योजना असेल याची सुरुवात झाली आणि मला आनंद आहे की काम सगळं धनुभाऊच्या काळात बिघूनच झालं अधिकचे पैसे आले आणि परळीचा विकास झाला तसं जनतेच्या जा विषय तर तसंच कार्यकर्त्यां विषय आहे सर्व कार्यकर्ते सर्व जवळपास सारखे असले नंतर सुखाने मानता येईल एक कार्यकर्ता जास्त एक कार्यकर्ता कमी की आमच्या डोक्याला का काम त्यामुळे जवळपास माझा तो प्रयत्न की सगळ्यांना सारखा न्याय द्यायचा त्या न्यायाची भूमिका घेण्याचा स्वभाव असल्यामुळे परळीच्या विकासाच्या न्यायाच्याच बाजूनी पंकजा मुंडे उभी राहील आणि त्यांच्यासाठी काम करेल हा विश्वास मी तुम्हाला देते आता आमचे पद्मश्रीता नगराध्यक्ष होणार याच्यात माझ्या मनात शंका नाही धनुबमच्या मनामध्ये ब्लू प्रिंट आहे परळीच्या विकासाची आणि ते ब्लू प्रिंट आहे त्याच्यामध्ये माझ्या काही आयडिया चर्चा करून या परळीला एक सुंदर परळी स्वच्छ परळी निरोगी परळी आणि सुरक्षित परळी करू कारण शेवटी एक आपल्या घराचं आपल्यालाच रक्षण करावं लागतं बाय आईची माया ताईला येत नाही कोणी काही म्हणलं तरी ज्या परळीच्या माती फुटणारे आम्ही त्या परळीमध्ये लहानाचे मोठे झालेलो आम्ही आणि मुंडे साहेबांच्या सदैव समाजासाठी काम करणारे आम्ही जर एकत्र आलो तर याच्यामध्ये भलं कोणाचं होणार आहे तर ते धनंजय मुंडे आणि स्वप्जा मुंडेपेक्षा परळीचा भलं होणार आहे हा वैद्यनाथाच्या साक्षीनी मी आपल्या समाज केली मग परळीमध्ये बचत गटाची चळवळ असेल या लाडक्या बहिणींना नुसतं पंधराशे रुपयावर नाही चालणार या लाडक्या बहिणी या लखपती बहिणी झाल्या पाहिजे आमच्या मोदीजींचा आदेश आहे आणि त्यामुळे त्या लखपती झाल्या पाहिजे याच्यासाठी आम्ही काम करणार सर्व धर्माला सोबत घेऊन सर्व जातींना सोबत घेऊन काम करण्याचा आमचा वारसाच आहे अहो मुंडे साहेब वारले तर ज्याला पहिला हार्ट अटॅक आला जागीच नार झाला तो सलमान होता की मुंडे साहेबांवर इतकं प्रेम करत होता की मुंडे साहेबांच्या मारण्याची धक्का करत इतकं प्रेम आपल्या सर्वांनी आमच्यावर केलं आम्ही आपल्यावर केलं बस याच्या प्रेमाची पावती आहे उद्या आपण सर्वजण आमच्या पद्मश्री भैया धर्माधिकारी आणि आमच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा त्यांना आशीर्वाद द्या कोणी इकडं तिकडं थोडा अपक्ष थोडं कपक्ष काय नका करू गपचुप येतील चिन्ह बघा माझ्या आणि तुमच्या दोघांनाही सांगायला सुद्धा तो मला आवडत नाही तो मला आवडत नाही असं काही नाही चिन्ह बघा घड्याळ बघा धनुष्यमान बघा आणि कबळ बघा हे तीनही चिन्ह बघा बाकी काही बघू नका बटन दाबा आणि तुमचा हे बटन म्हणजे विकासाचं बटन आहे तुमच्या उठव भविष्याचं बटन आहे विश्वास धन्यवाद